नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी अतिशय भन्नाट, मजेशीर आणि अतिशय टेस्टी आहे. तर ही कशाची आहे आणि कशी बनवायची ते आपण व्हिडिओत बघणार आहोत. तर ही आहे नागवेलीची पानं, काही खाऊची पानं म्हणतात तर काही विळ्याची पानं म्हणतात. तर तुम्ही म्हणाल की पानाची रेसिपी, खाऊच्या पानाची रेसिपी, हो, तर या पानापासूनही बऱ्याच रेसिप्या बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. तर बघा, मस्त पानं मी तोडून घेतलेली आहे, फ्रेश आहे आणि ताजी आहे. तर जे पानं विकत मिळतात तर तेही पानं तुम्ही घेऊ शकता आणि ही रेसिपी बनवू शकता. तर ही रेसिपी बनवायला तुम्ही रेग्युलर पानं जी नेहमी अवेलेबल असतात आणि आपल्याला बाजारामध्ये विकत मिळतात तर ती पानं घेऊनही तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर चला तर मग पानं स्वच्छ धुवून घ्या आणि कोरडे करून घ्या, त्याचे देठ काढून घ्या. त्यानंतर आता बारीक पानं कापून घ्यायची आहेत. सुरीने, विळ्याने किंवा कैचीच्या सहाय्याने अशा प्रकारे पानं बारीक कापून घ्यायची आहेत. तसं ही पानं खूप स्ट्रॉंग आहेत चवीसाठी. तर तुम्ही दररोज एक किंवा दोन पान थोडासा चुना लावून खाल्ला तर तुम्हाला कधीही कॅल्शियमची कमतरता होणार नाही. आणि सर्वांनी आपल्या कुंडीमध्ये आवर्जून हा वेल लावावा आणि दररोज या पानाचं सेवन करावं. बाकीचं साहित्य न टाकता तुम्ही फक्त चुना लावूनही ही पानं खाऊ शकता. तर बघा, आता पानं मस्त बारीक कापून झालेली आहे. आज आपण खाऊच्या पानाची अतिशय भन्नाट टेस्टी रेसिपी म्हणजे khaucyapanache pakode बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे तर ते बघू. सर्व पानं कापून झाल्यानंतर आपण यामध्ये मोठे दोन ते तीन चमचे बेसन पीठ घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ते एक चमचा लाल मिरची पावडर चवीनुसार घ्यायची आहे, पाव चमचा हिंग, तसेच दोन मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त हिरवी आणि फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे आणि सर्व जिन्नस एकजीव करून मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही कडकडीत तेलाचं मोहन टाकू शकता, तसेच पाव चमचा खायचा सोडाही टाकू शकता. तर बघा, पाव चमचा खायचा सोडा टाकलेला आहे.
आणि एक ते दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहनसुद्धा टाकलेलं आहे. याच्यामुळे आपली भजी जी आहे ती एकदम कुरकुरीत होणार आहेत आणि कमी तेलकट होणार आहे. तर सर्व जिन्नस मस्त एकत्र करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन सुकं सुकं हे मिश्रण ओलसर बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती पाण्याचा वापर करत आहे. तर हे मिश्रण ओलसर करायला भिजवायला आपल्याला अर्ध्या वाटीपेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे. याच पद्धतीनं हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण अशा प्रकारे हे पकोडे तयार करणार आहोत. गॅस पेटवून कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मस्त पकोडे तळायचे आहे. वास खूप मस्त येत आहे आणि आपण बघत आहात का या ससालासुद्धा हा वास आवडलेला आहे आणि माझ्या हातामध्ये काय आहे तो बघण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग तेल तापलेलं आहे, आता आपण मस्त पकोडे तळून काढू. रेसिपी बघून जर तुम्हाला ही रेसिपी करायची इच्छा झाली तर विकतची पानं आणा आणि याच प्रकारे त्याचे पकोडे तयार करा आणि खाऊन पहा. आगळी वेगळी अशी रेसिपी आहे आणि चविष्ट आहे. मीडियम गॅसवरती मस्त खालचे वर वरचे खाली करून कुरकुरीत भजी तळून काढा. त्यासोबत मिरच्यासुद्धा तळा, म्हणजे भजी खाताना मिरच्याही खायला हव्यात, त्याच्यामुळे भजीला छान चव लागते. रेसिपी आवडली तर रेसिपी नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी तुम्हाला या चॅनलशी जुळून राहावं लागेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर पकोडे मस्त तळून झालेले आहे आणि त्यासोबत मी मिरच्यासुद्धा तळून घेतलेली आहे. तर आता पकोडे आपण काढून घेऊ आणि गरमागरम सर्व करू. यासोबत तुम्ही टोमॅटो सॉसही खाऊ शकता. मस्त मिरची, टोमॅटो सॉस आणि khaucyapanache pakode दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे आणि चवीलासुद्धा खूप भारी आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.